सर्व नैतिक आणि पवित्र गोष्टींना भांडवलशाही बाजारात खेचून आणते, असं कार्ल मार्क्सने अठराशे अठ्ठेचाळीस सालच्या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे. आपल्या देशात आज त्याची प्रचिती येत आहे. पवित्र असलेलं ज्ञानदान हे पैसे मिळवण्याचं साधन झालेलं आहे. निवृत्त झाल्यावर इथले न्यायाधीश राजकीय पक्षाचे खासदार होत आहेत. न्याय सामान्य लोकांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेला आहे. लोकप्रतिनिधी ईडी आणि सी बी आयला भिवून किंवा खोक्यांच्या आशेने पक्ष बदलत आहेत. पवित्र मत विक्रीची गोष्ट बनली. आदरणीय निवडणूक अधिकारी एखाद्या राजकीय पक्षाचा पुढारी कसा निवडून येईल यासाठी प्रयत्नात आहे. सामान्य माणूस डॉक्टरकडे जायला भीत आहे. सत्ताधाऱ्यांना इलेक्टोरल बॉन्ड देऊन डझनभर औषध कंपन्यांनी आपली बोगस औषध विक्री सुरूच ठेवली. भांडवलशाहीचं आर्थिक अरिष्ट तीव्र बनलं आहे, त्यानं आता राजकीय अरिष्टाचं रूप घेतलेलं आहे. गरीब प्रचंड वेगाने दारिद्र्यात ढकलले जात आहेत. ऐंशी कोटी लोकांना देशात फुकटच्या रेशनवर अवलंबून राहावं लागत आहे. त्याचवेळी इथले उद्योगपती जागतिक श्रीमंतांच्या यादीत पोहोचलेत. अठराशे अठ्ठेचाळीस साली कार्ल मार्क्सने कम्युनिस्ट पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेल्या गोष्टी आज खऱ्या होताना दिसत आहेत. यातून मार्ग काढायचा असेल तर मार्क्सवादाचाच अभ्यास करावा लागेल.